रात्री आईच्या गोंधळासाठी प्रतापगडाची सदर मावळ माणसांची खचाखच दाटून गेली. सदर चौकात तांदळाचा चौक आखून जगदंबेच्या मानकरी भुत्यांनी त्यावर श्रीफळ ठेवले होते. पिळदार पगडी, घोळदार डौल आणि चुनीदार चोळणा असा पेहराव घातलेली गोंधळी मळवट भरून तयार झाले. कुणाच्या गळ्यात संबळ होता, कुणाच्या हातात चवड चवडंक तुणतुणं, डोक्यावर करंजेल घेतलेले टेंभे सदरेच्या कोना कोनाड्याकोनाड्यांत फरफरत होते. राजे सदर दाखल होण्याची सारे उत्सुकतेने वाट बघत होते. पदरचा काठ तर्जनीने सावरता धरीत प्रथम जिजाबाई सदरेवर आल्या. त्यांच्या पाठोपाठ राजे आणि शंभूबाळ सदर दाखल झाले. समोर उभे असलेले मावळे पगड्या उंचावून आश्चर्याने राजांकडे आणि बाळराजांकडे बघू लागले. त्या दोघा पिता पुत्रांनी जगदंबेचा भुत्याचा वेश आज अंगावर धारण केला होता. ती रूपे मोठी गोमटी दिसत होती. त्यात राजेपण नव्हते, होते ते भावडेपण, भक्तपण. राजे बाळशंभूंसह सदर बैठकीवर सुखावले. गोंधळ्यांचा म्होरक्या सदरेसामने आला. मुजरा घालून म्हणाला, आईचा मानाचा पोत पेटता करून आपुन त्यो नाचवाया पाहिजे धनी. जशी जगदंबेची आज्ञा म्हणत राजे पायऱ्या उतरून चौकात आले. म्होरक्याने दिलेला पाच पेंडात घट्ट वळलेली भवानीचा पोत त्यांनी आपल्या हातात घेऊन तो मस्तकाला लावला. गोंधळ्याने बागतलेल्या बुंधल्यातील करंजतेल पोतावर सोडले. त्याच्या हातातील टेंभ्यावर धरून राजांनी जगदंबेचा पोत पेटता केला. गोंधळ्यांनी आपल्या हातातील काठी राजांच्या हातात दिली. तिच्या ठोक्यावर पोत उजव्या हाताकडून उजव्या हाताकडून उजवीकडेच कसा नाचवायचा याची राजांना टिगळ दिली. संबळ तडतडत घुमू लागला. चवडंक तुणतुण्याने साथ धरली. आई राजा उधो उधो म्हणत पायाखालच्या फरसबंदीवरच्या डाव्या हातातली काठीचा ठेका धरून राजे जगज्जननीचं पोत नाचवू लागले. पेटती ज्योत बघताना राजांचे डोळे कसल्यातरी दिव्य तेजाने पेटून उठले. डौराखालचे त्यांचे अंग सरसरत गरम झाले. त्या पोताच्या फरफरत्या ज्योतीतच त्यांना शमियान्यासकट हात पसरलेला अफजलखान दिसू लागला. राजाच्या बाकदार नाकाच्या शेंड्यावर घामाचे थेंब तरतरले. पाठकण्यातून पांढरी धोट घोडी सुसाट धावतायत असे त्यांना क्षणभर वाटले. हे असं? असंच काहीतरी ज्या क्षणी आम्ही खानाला फोडला त्या क्षणी आम्हास वाटलं होतं. या पेटत्या पोतासारखंच काहीतरी उसळतं पेटतं आमच्या नसानसांत दबा धरून आहे. क्षणात राजांना पोतात दिसणारा अफजल दूर हटला. त्यांच्या निमुळत्या डोळ्यांतील ज्योती आणि फरफरत पोत एकजोट झाले. विलक्षण तेजाने आता राजांचे डोळे चमकू लागले, ते बेभान झाले. आई राजा उधो उधो म्हणत मिटल्या डोळ्यांनी राजे काठीच्या ठेक्यावर हातातील पोत फरफरत नाचवीत स्वतःभोवती बेभान फेऱ्या घेऊ लागले. सदर बैठकीवर बसलेल्या शंभूबाळांचा पाठकणा तो फरफरत पोता पाहताना आपोआपच ताठ झाला. राजांच्या हातात थयथयत फरफरणाऱ्या पोताच्या प्रकाशरेषेवर त्यांची निर्भीड नजर एकटक जोडली गेली.
आबांचे हे असलं रूप काही त्यांना कधीच बघायला मिळाले नव्हते. पोत नाचवून दमगीर झालेले राजे थांबले. आता त्यांच्या छातीवरचा डौर घामाने चिंब डबडबला होता. पोत धरायला हात थरथरत होता. पोताच्या तांबड्या पिवळ्या प्रकाशात राजांचे घामाने डवरलेले रूप नुकत्याच धुवून काढलेल्या शिवलिंगासारखे दिसत होते. कपाळावरचा घाम तर्जनीने निचरत करून राजांनी एकदा पोताकडे पाहिले. मग सदर बैठकीकडे नजर जोडून म्हणाले, बाळशंभू असे चौकात या. शंभूबाळ बैठकीवरून उठून राजांच्या सामने चौकात आले. आपल्या हातातील पेटता पोत शंभूंच्या हातात देत राजे त्यांना छोटेखानी खांदा हळूवार थोपटीत म्हणाले, तुम्हीही नाचवा आईचा पोत बाळराजे. आमच्यापेक्षा जोशानं सारी सदर डोळे टवकारून बघू लागली. गोंधळ्याने पुन्हा करंजेल देऊन बाळराजांच्या हातातील पोत ज्योततवाना केला. राजांनी आपल्या हातातली काठी बाळराजांच्या हातात दिली आणि राजे सदर पायऱ्या चढून जिजाऊंच्या शेजारी बैठकीवर विसावले. शंभूने शेर नजरेने एकदा पोताच्या पेटत्या ज्योतीकडे बघितलं. डाव्या हातातील काठी पायागतीच्या फरसबंदीवर आपटीत तो शिवबाळ गरजला, भवानी राजा उदो उदो. आणि त्या बालरुद्रांच्या हातातली पाच पेटी पेटता पोत फरफरत नाचू लागला. त्याला उजवीकडून उजवीकडे जायचे बंधन उरले नाही. सर्व बंध तोडून बाळराजे जोशाने मनाजोगा हातचा पोत नाचवू लागले. मिटल्या जागत्या डोळ्यांनी स्वतःभोवती ठेक्यात गरगर फिरू लागले. त्यांच्या डोक्यावरची पगडी हिंदकळत हिंदकळता हिंदकळता उडाली आणि फरसबंदीवर उतरली. केस मोकळे सुटलेले शंभू चौफेर थैथै नाचत पोत घुमवू लागले. त्यांचे रसरशीत ओठ रोमांचक उदेकार घुमवीत होते. भवानी राजा उधः उधः उधः. फरफरणाऱ्या पोताचे कडे बाळराजांच्या भोवती गरगरू लागले. संबळवाल्याने संबळीच्या टाळी चापांच्या काठ्या चढीला लावल्या. बाळराजांचे ते बेभान रूप पाहून सदर बैठकीवर बसलेल्या जिजाऊंच्या हाताची बोटे नकळतच कानशिलाकडे चढली आणि कडा कटाकट मोडली गेली. थरकून उठलेल्या सदरेवरच्या एका मावळ्याने नरड्याची घाटी फुलवीत किलकारी दिली, हर हर महादेव. भोवतीच्या साऱ्यांनीच ती उचलून धरली. किलकारीच्या त्या मोठ्या आवाजाने बाळराजे थांबले. त्यांचा पोत धरला हात थरथरू लागला. अंगावरचा डौर घामाने डबडबून निघाला होता. आपण आता खाली कोसळू असे त्यांना वाटू लागले. त्यांनी जिजाऊंच्याकडे मूक नजर दिली. जिजाऊ लगबगीनं सदर पायऱ्या उतरून चौकात आल्या. त्यांनी बाळराजांचा पोत आपल्या हातात घेतला. क्षणभर त्यांच्यावर नजर जोडून त्या गोंधळ्याच्या हाती दिला. शंभूबाळांना सावरून धरीत जिजाऊ सदर बैठकीवर आल्या. शंभूबाळ थकल्या अंगाने राजांच्या उजव्या तर्फेला बसले. त्यांची मुद्रा अपार तेजाने कशी उजळून गेली होती. नकळतच राजांचा हात त्यांच्या पाठीवरच्या घामेजल्या डवरावर फिरू लागला. गोंधळ्यांचा म्होरक्या एक परडी हातात घेऊन सदरेजवळ राजांच्या सामने आला. परडीत कुंकू हळदीचा गुंतवा केलेला लाल पिवळा भंडारा होता. त्या भंडाऱ्यात माखून गेलेली चौसष्ट कवड्यांची माळ होती. गोंधळी कमरेत वाकून हातातली परडी पुढे करत म्हणाला, ह्यो आईचा वाण हाय धनी. आईचं भुतेपण घेतलं की ही परडी कुलदेवतेच्या देव्हाऱ्यात पुजाया लागती. नवरात्रात आईची परडी पाच घर मागायत आली लागली. आम्ही आनंदाने जरूर मागू, म्हणत राजांनी पुढे होत जगदंबेचं वाण स्वीकारले. गोंधळी मागे हटत मांडलेल्या चांदळाच्या चौकात आला. कानावरच हात ठेवून संबळ तुणतुण्याच्या तालावर त्याने गोंधळाचं नमन सुरू केलं. गजवदना गणराया गौरी मजतारी हो सुख सजना, समरण तुझे पायी पद्मगौरी भूत्या विनवू हेरंब मजतारी. गजवदना गणराया गौरी. नमन होताच गोंधळ्याने जगदंबेला बालेघाट पार करुणी गोंधळाला येण्यासाठी साकडे घालाया सुरुवात केली. या गोंधळासी माये लवकरी यावे, अंबे लवकरी यावे. लिंब नारळ नानापरी उदबत्त्या लावूनी चारी, महापूजा मांडली साजरी, या गोंधळासी माये लवकर यावे. कुठवर आई पाहू वाट, माझ्या नेत्रा भरला ताट, लवकर सोडा बालेघाट, माये लवकर चाला वाट, या गोंधळाची माये लवकरी यावे. संबळ तुणतुण्याचा नाद, पोत पाजळला घालुनी साद, आपुन यावे ये देऊनी दाद, अंबे माये सोडुनी वाद, या गोंधळासी माये लवकर यावे. गोंधळास आलेल्या आदिशक्ती जगदंबेचा महिमा वर्णन करताना गोंधळी पोत उजवा उजवास नाचवीत भान हरपून गेला. तो महिमा जिजाऊ, राजे बाळशंभू आणि सदरेवरचा हरेक मावळा असेच सर्वजण कानभर ऐकू लागले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भुत्या मज केले. पंचभूतांचा देह पोत हा त्रिगुणी गुणी वळला. चैतन्याची ज्योत लावून प्रज्वलित केला. चित्त स्नेह प्राण वाहुनी ज्याला स्थिर केला. आदिशक्तीचे कौतुक मोठे भुत्या मज केले. उदर परडी देऊनी हाती ब्रह्मांडी फिरवी. लक्ष चौऱ्याऐंशी घरची भिक्षा मागविली बरवी. ज्या ज्या घरी मी भिक्षा केली ते ते घर रुचले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भुत्या मज केले. सकाम कर्मे कवड्या यांची माला मम कंठी. कर्मफळांचा कुंकुम मळवट माझ्या ललाटी. पीडा बाधा शकुनी सांगुनी लोका भुलविले. आदिशक्तीचे कौतुक मोठे भुत्या मज केले.
गडावर रात्र चढली चढीला लागली. सर चौकात भवानीकथा चढली चढीला लागली. राजांबरोबर सदरेवर बसलेल्या साऱ्या मावळ्यांना कळून चुकलेले भुतेपण पुन्हा एकदा उजाळा घेऊन उठले की आई जगदंबेसमोर रात्री गोंधळ घालणं पडतं आणि गनिमांच्या मुलखात दिवसरात्र गोंधळात माजविणं पडतं. सगळ्या मराठ मनाला जाणवून जाणारी एक दुर्घटना यावेळी घडली. जुने हिमती आणि हिकमती सरनौबत मानकोजी दहातोंडे यांनी शिवापुरात आपला देह ठेवला. स्वराज्यातील एक पराक्रमलाल इमानी माणिक हरपले. राजांनी आपला कारभार व्यवस्थेत थोडा बदल केला. अधिकाऱ्यांची घालमेल करणाऱ्या शामराव रांझेकरांचे पेशवेपद काढून ती जिम्मेदारी त्यांनी नरहरी आनंदरावांच्यावर सोपवली. वाकेनविसीची वस्त्रे अण्णाजी दत्तोंनी बहाल केली. राजांच्या काबिल्यात मात्र आणखीन एक चोळीबांगडीचा मानकरी आला. सकवारबाई राणीसाहेबांना कन्यारत्न झाले. तिचे नाव कमळाबाई ठेवण्यात आले. नवरात्राचा सोनसुगीचा हंगामा आला. खांडेनवमीला पुजल्या हत्यारांसमोर बकऱ्यांचे खांडे पडले. विजयादशमीची पहाट उगवतीची कूस फोडून गतदाखल होऊ लागली. राजांनी आणि शंभूबाळांनी खासे महालाच्या हमामखान्यात पहाटस्नान आटोपले. अंगावर जगदंबेच्या भुतेपणाचे वस्त्रे पेहरून मस्तकावर डौलदार पगड्या चढवल्या. आबा आणि फर्जंद शंभू जिजाबाईंच्या महालात त्यांच्या दर्शनासाठी आले. दोघांनी जिजाऊंच्या पायावरची सोनधूळ मस्तकी घेतली. राजे प्रसन्नपणे म्हणाले, आऊसाहेब, आज आम्ही गडावरच्या पाच उंबरठ्यांसमोर आईची परडी मागणार आहोत. आशीर्वाद द्यावा. कुणाकुणाच्या उंबरठ्याचं दर्शन आम्ही करावं त्याचा सल्ला सांगावा. राजे, जे पोख्त कदीम असतील त्यांच्यासमोर आईच्या भुतेपणाचे हात पसरा. थोरांचे पहाट दर्शन कार्य लावणारं असतं. जिजाबाई म्हणाल्या. जिजाबाईंचा आशीर्वाद घेऊन राजे शंभूंसह महालाबाहेर पडले. आज राजांच्या संगती सर सरंजाम म्हणून कोणीच नव्हते. जगदंबेच्या वाटेवर कसला सरंजाम? ही वाट फक्त भोसल्यांची होती. एक तळपता भोसला दुसऱ्या उगवत्या भोसल्याला घेऊन चालला. एक धावती पिढी दुसऱ्या चालत्या पिढीला घेऊन चालली. जगदंबेची परडी मागण्यासाठी दोघांच्या हातातली परड्यात हळदी कुंकवाचा दिलजमाव केलेला भंडारा होता. गळ्यात कवड्यांच्या माळा होत्या. राजांचे ते रूप कैलास पर्वताच्या जीवनविरक्त शिवासारखे दिसत होते. लाखो होणांची सोनरास ज्याच्या जामखान जामदारखान्यात दास्तानी पडली होती तो शिवराज आज योगीराज झाला होता. उमद्या अरबी घोड्यावरून धावणारी घेणारा, सुवर्णमंडित पालखीतून गडचढी करणारा तो सह्याद्रीचा कुबेर. मावळी गोपगड्यांच्या रांगड मनावर राज्य करणारा तो भोसलेकुळीचा यादवराज जगदंबेचे भुतेपण मिरवीत पायी चालला होता. त्याच्याबरोबर त्याच्या अग्निवंत रक्तांचा वसा सांगणारा त्यांचा फर्जंद शंभू चालला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रकथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.